काय बनतंय गरम गरम? हे कुठलं काय आहे? इकडे गरम गरम काय झालं? जिलेबी. इकडे डाळी आहे. गरम गरम काढतात इकडे. टरबूज बघा मित्रांनो. मित्रांनो, आता मी परतूरच्या आठवडे बाजारला निघत आहे. परतूरच्या आठवडे बाजारला जात आहे. माझ्यासोबत भाऊ आहे शिंगोण्यामधले, त्यांच्यासोबत मी आता आठवडे बाजारासाठी जाणार आहे. ते मला बाईक घेऊन उभे राहिले जाण्यासाठी. निघायचं काय? चलायचं?
ओके, चला.
ओके. उशीर लेट झाला का आपल्याला भरपूर? ऍक्च्युली लवकरच जायला पाहिजे होतं, कारण आता 5, 5:30 झाले, त्यामुळे खूप लेट झालाय. तरी पण आता फायनली आम्ही निघालोय. भाऊ आहेत माझ्यासोबत. समोर हायवे आहे. भाऊ माझ्या नेहमी सोबत असतात. जेव्हा पण मी गावी येतो ना, आम्ही दोघं एकत्रच फिरतो सगळीकडे गावात. आम्ही खूप एन्जॉय करतो. ते सकाळी लवकरच कामाला जाऊन आले माझ्यासाठी. आता आम्ही बोललो चला जाऊया बाजाराला. तुम्ही हायवे बघू शकता इकडचा, खूप मोठा आहे. फोर वे बनवलाय, जंक्शन हायवे पूर्ण मस्त आहे. आता आम्ही पेट्रोल पंपावरती चाललोय. पेट्रोल पंप पण खूप जवळ आहे इकडे, लांब जाण्याची काही गरज नाही आहे. हो. चलो, भरलं ना?
हो.
चला, आता आम्ही पेट्रोल भरलंय, निघतो. गावची ST आहे ना ती? गावची ST ना? पेट्रोल पंप भरपूर आहे तिकडे. आले आता परतूर जवळ आलाय. ब्रिज वरनं जायचंय का आपल्याला? अच्छा, आता आम्ही समोर ब्रिज आहे परतूरचा, नवीन झालेला आहे, त्या ब्रिज वरनं जायचंय ना? बघू शकता ब्रिज आहे समोर. अगोदर सर्व लोक ना खालूनच पटरी क्रॉस करून जायचे, त्यामुळे इन्सिडेंट खूप जास्त प्रमाणात वाढले होते. पण सरकारच्या वतीने हा ब्रिज बनवलाय, खूप छान झालंय काम, चांगलं झालं, लोकांना इझी पडतं खूप. खूप मोठी झाली आहे सिटी आता, आहे ना?
फायनली आम्ही आता परतूरच्या आठवडे बाजारामध्ये एंट्री केली आहे. सोबत भाऊ पण आहेत. भाऊ, हाय बोला. भाऊ पण आहेत, मी पण आहे. दोघे पण आम्ही आलो परतूरच्या आठवडे बाजारामध्ये. टरबूज बघा मित्रांनो. जायचंय. हा पूर्ण बाजार आहे का?
हा, पूर्ण बाजार. परत आपला तिकडे खूप आहे मोठा.
पुढे पण आहे का मोठा? आता बाजार फिरून दाखवूया मित्रांनो तुम्हाला, पूर्ण बाजार दाखवूया. भाऊ पण आहे सोबत. भाऊ मला दाखवतील, आपण मिळून दाखवूया आम्ही. हे काय मसाले आहेत? टरबूज, कलिंगड पण आहे तिकडे. टरबूज कसं आहे? टरबूज कसं आहे?
टरबूज 30ला एक, 50ला दोन आहे, 30ला एक, 50ला दोन आहे, घ्या भाऊ.
30ला एक, 50ला दोन.
हा, हे 10 रुपयाला आहे.
हे 10ला आहे. 10 वाल्याची साईज खूप छोटी आहे. बघा टरबूजाचं प्रमाण किती आहे, किती खूप टरबूज आहे तिकडे गावात. शेव चिवडा वगैरे सगळं भेटतं इकडे. बघा इकडे ड्राय मच्छी, झिंगे, बोंबील. झिंगा बोंबील आहेत ना इकडे? झिंगा बोंबील इकडे मिळतो. झिंगे बोंबीलचा आहे बाजारमध्ये. खारी बटरचे पण आहे तिकडे टोस. इकडे डाळी आहेत. हे बघा, गावच्या बाजारामध्ये पिशव्या आहेत विकायला. हे बघा मित्रांनो, इकडे गरम गरम काय बनतंय? काय बनतंय गरम गरम? हे कुठलं काय आहे?
पावामध्येच वडे टाकलेत का? इकडे गरम गरम काय झालं? जिलेबी. जिलेबी भाऊ खायची का? जिलेबी खायची का? चाय घ्यायचा? चहा घ्यायचा? काय घेऊया? ज्यूस वगैरे घ्यायचा? गरम गरमच काढतात इकडे. कांदे, अद्रक, टरबूज. गाई तर अशाच फिरतात इकडे. बघा हे, गावी बघा कसं ट्रॅक्टर मध्ये लोक बसतात. गाईज, फायनली आता पूर्ण बाजार वगैरे सगळं काय फिरून झालेलं आहे. आता आम्ही आजचा ब्लॉग येथेच एंड करतो. एंड करूया.
हा.
बाय.
Bye bye.